नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. जवळपास सगळे OTT platform अश्लीलता पसरवण्याचं काम करत आहे आणि त्याच्यामुळे समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्थिरता निर्माण होते आहे. जर या OTT प्लॅटफॉर्म्सने अश्लीलता पसरवणं बंद केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलने आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी दिला आहे. अनेक OTT प्लॅटफॉर्म्सवर ज्या प्रकारचा कंटेंट दाखवला जात आहे तो कुटुंब एकत्र बसून बघू शकत नाही आणि त्यामुळे समाजामध्ये अनेक प्रकारच्या अपप्रवृत्तींना बळ मिळत आहे, असं देखील यावेळी श्री अविनाश जाधव यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं आहे. नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, बालाजीसारख्या OTT प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अश्लीलता पसरवली जात आहे आणि हे भारताची संस्कृती नाही. त्यामुळे या प्लॅटफॉर्म्सवर लवकरात लवकर सेन्सॉरशिप लादली गेली पाहिजे, अन्यथा ती आम्ही लादू, असा इशारा देखील अविनाश जाधव यांनी दिला आहे. या संदर्भात खासदारांना देखील पत्र लिहिलं असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्रातल्या 48च्या 48 खासदारांना पत्र लिहिलेलं आहे आणि संसदेत हा विषय घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. सर्वच खासदारांना आम्ही भेटणार पण आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना हे पत्र कुरिअर देखील केलेलं आहे. मला अपेक्षित आहे की यातले एक एक काही खासदार तरी या पालक आहे, पालक म्हणून हा विषय संसदेत उठवतील आणि या सगळ्यांवर बंदी घालण्यासाठी त्यांचा एक पाऊल पुढे असेल. बघा, आम्ही रस्त्यावर भांडू शकतो, आतमध्ये यात लोकांना भांडायचंय. जर त्यांच्यामधली आई वडीलपणा जर जिवंत असेल तर नक्कीच तो हा विषय संसदेत घेतील अशी आम्हाला खात्री आहे.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
बदलापूर येथील घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातलं समाजमन अक्षरशः ढवळून निघालं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या प्रकाराच्या विरोधात संतापाची लाट पसरली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठिकठिकाणी या घटनेच्या विरोधात मोर्चे निघत आहेत. अशाच पद्धतीने भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज बदलापूरच्या घटनेच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. 21 दिवसाच्या आत या सगळ्यांना फाशी दिली गेली पाहिजे अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली. त्याचप्रमाणे शक्ती कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा अशी मागणी देखील यावेळेस श्री महेश कदम यांनी केली.
की या राज्यामध्ये शक्ती कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा आणि माझ्या माहितीप्रमाणे शक्ती कायदा महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने राष्ट्रपती महोदयांच्या स्वाक्षरीने थांबलेला आहे. राष्ट्रपती स्वतः, आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम आदरणीय द्रौपदी मुर्मू या स्वतः महिला आहेत. एका महिलेने दुसऱ्या महिलेच्या भावना समजून लवकरात लवकर या शक्ती कायद्यावरती सही करून महाराष्ट्रात हा कायदा जसं आंध्र प्रदेशमध्ये आले तसा महाराष्ट्रात कायदा येऊन 21 दिवसाच्या आत बलात्कार करणाऱ्या त्या नराधमाला फासावर लटकावं, हीच आमची मागणी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
दहीहंडीचा सण जसजसा जवळ येऊ लागला आहे तसतसे आयोजक आता आपापले दहीहंडीची वैशिष्ट्य सांगू लागले आहेत. बाळकुम परिसरामध्ये श्री देवराम भोईर आणि श्री संजय भोईर यांच्या पुढाकाराने बाळकुमला मानाची दहीहंडीचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील अतिशय उत्साहामध्ये हा दहीहंडीचा सण साजरा होईल अशी माहिती आज श्री देवराम भोईर आणि श्री संजय भोईर यांनी दिली. 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 2 लाख रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाईल, तर 8 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 25,000 रुपयांचं घसघशीत पारितोषिक या ठिकाणी दिलं जाणार असल्याची माहिती देखील श्री संजय भोईर आणि माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर यांनी दिली. शासनाचे सगळ्या प्रकारचे नियम पाळून गोविंदा कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याचा विचार करून या ठिकाणी हा सण साजरा होईल अशी माहिती देखील या निमित्ताने श्री संजय भोईर आणि श्री देवराम भोईर यांनी दिली.
साई जवान प्रतिष्ठान या आमच्या ट्रस्टच्या वतीने हे 24 वर्ष या ठिकाणी हा दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असताना या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये बघितलं आकर्षण बक्षीस त्या ठिकाणी ठेवली गेलेली आहेत. त्याचा तुम्हाला संजय भोईर यांनी सांगितलं असल्यामुळे त्याही पलीकडे जाऊन बोलणार नाही, परंतु एवढं सांगू इच्छितो की हा दहीहंडीचा कार्यक्रम होत असताना या ठिकाणी मला अभिमान वाटतो माझ्या बालकुमच्या दहीहंडीचा. या ठिकाणी 24 वर्ष या ठिकाणी आम्ही ही दहीहंडीचा कार्यक्रम होत असताना कुठेही गाळबोट लागणार नाही अशा दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण खबरदारी घेऊन ही दहीहंडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी करत असतो.
तसेच आपण बाहेरनं जे गोविंदा त्या ठिकाणी आहेत, म्हणजे ठाणे असेल, मुंबई असेल, की नवी मुंबई असेल, भाईंदर असेल, या भागातनं येणारे जे गोविंदा पथक आहेत त्या गोविंदा पथकांना आपण 9 थराची जी हंडी जो लावेल, थर लावेल त्याला 2 लाख रुपये ठेवण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये 8 थर जो लावेल त्याला 25,000 रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे आणि 7, 6, 5 आणि ह्या सर्व जे थर त्या ठिकाणी लावतील त्यांनाही आपण रोख रक्कम त्या ठिकाणी देणार आहोत आणि बक्षीस त्या ठिकाणी ट्रॉफी त्या ठिकाणी देणार आहोत. तर हे सर्व आपण पारितोषिक त्या ठिकाणी ह्या पद्धतीचे ठेवण्यात आलेले आहेत. सर्व सुरक्षेच्या माध्यमातून शासनाच्या धोरणानुसार आपण नियमानुसार ही सर्व दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम करणार आहोत.
नमस्कार. ठाणे शहरातील टिपटॉप प्लाझा येथे सध्या नाशिक मेट्रो या एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी नाशिकमधले 25पेक्षा जास्त आघाडीचे विकासक सहभागी झाले आहेत. या विकासकांचे अनेक गृहनिर्माण प्रकल्प या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी उपलब्ध झाले आहेत. 25 तारखेपर्यंत हे एक्स्पो सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्या ठाणेकरांना नाशिकमध्ये प्रॉपर्टी घ्यायची आहे, ज्यांना नाशिकमध्ये स्वतःचा बंगला बांधावा असं वाटतो आहे, ज्यांना नाशिकमध्ये स्वतःचं एक छोटासा फ्लॅट घ्यावा असं वाटतो आहे, अशांनी निश्चितपणे या प्रदर्शनाला भेट द्यायला पाहिजे, कारण या ठिकाणी सगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आपल्यासाठी उपलब्ध आहे. इथे तुम्हाला जर का फ्लॅट घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी फ्लॅट अवेलेबल आहे. इथे तुम्हाला जर का शेतजमीन घ्यायची असेल तर त्याचे ऑप्शन्स अवेलेबल आहे. इथे तुम्हाला जर का एखादा प्लॉट घेऊन त्याच्यावर छोटंसं टुमदार घर बांधावंसं वाटत असेल तर असे अनेक ऑप्शन्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. क्रेडायच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन नेमकं काय आहे या संदर्भात क्रेडायचे नाशिकचे अध्यक्ष श्री कृणाल पाटील यांनी आपल्याशी बातचीत केली.
या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असं आहे की नाशिकच्या जेवढ्या प्रॉपर्टीज आहे, मग ते फार्म हाऊस प्लॉट असेल, बांधकाम असेल, रेसिडेन्शियल, कमर्शियल, रिसॉर्ट्स, विलाज, जेवढे प्रोजेक्ट्स आहे जे नाशिकच्या विसिनिटीमध्ये आहे, कॉर्पोरेशन लिमिट आणि NMRDA रिजनमध्ये किंवा इगतपुरीपर्यंतचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते आम्ही या ठिकाणी शोकेस केलेले आहेत. साधारणतः 25 डेव्हलपर्स आणि 150हून अधिक प्रोजेक्ट आम्ही इथे या प्रॉपर्टी एक्सपोच्या माध्यमातून इथे प्रसारित करत आहोत.
नाशिक हे शहर राहण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम अशा प्रकारचं शहर आहे. त्यामुळे नाशिकच्या रिअल इस्टेटला, नाशिकच्या प्रॉपर्टीजना कायमच खूप चांगलं महत्त्व प्राप्त झालं. या ठिकाणी कायम रिअल इस्टेटचे भाव हे निश्चितपणे इतर शहरांच्या तुलनेत चांगले वाढत राहिलेले आहेत, कारण एकतर या शहराला पिलग्रिमेज म्हणून ओळखलं जातं. हे शहर वातावरणाच्या दृष्टीने, हवामानाच्या दृष्टीने अतिशय सुंदर आहे. वर्षाचे 12ही महिने आल्हाददायक वातावरण असतं आणि एवढं सगळं असून देखील आजही या ठिकाणचे जे जमिनींचे भाव किंवा घरांचे भाव जे आहेत हे आजही सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाच्या आवाक्यातले आहेत. त्यामुळेच असे जर अनेक ऑप्शन्स तुम्हाला बघायचे असतील तर नाशिकच्या प्रॉपर्टीचं हे जे क्रेडाईने भरवलेलं एक्झिबिशन आहे, एक्सपो आहे, याला नक्की भेट द्यायला हवी. आम्ही काही स्टॉलधारकांशी या संदर्भात बातचीत केली.
मध्ये सेलेस्टिया आहे, त्याच्यानंतर क्राऊन आहे, त्याच्यानंतर इन्फिनिया आहे, त्याच्यानंतर गुजरात मार्बल आहे, त्याच्यानंतर एक्सेलेन्सी आहे. अशा काही प्रोजेक्ट्स आहेत आपल्या इथे, फ्लोटिंग विला वगैरे, की ज्यामध्ये आपण नाशिकमध्ये हायेस्ट बिल्डिंगमध्ये नाशिकमध्ये नंबर 1 मध्ये आहेत आपण. नाशिकचे जे आपले बिल्डर्स आहेत, हे आमचे जे ऑनर आहे हे अंजन भलोदिया म्हणून आहे. ठाणे एक्झिबिशनमध्ये आम्ही एक्सपो जो आता करतो आहे त्याचा चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स पण मिळतोय आम्हाला.
लोणावळ्यानंतर जे सगळ्यात जास्त ट्रॅफिक आहे जे इगतपुरीमध्ये येते, जिथं पॅसिव्ह इन्कमची ग्रोथ खूप जास्त छान छान प्रमाणात मिळते.
जो वार्षिक रिटर्न आपल्याला मिळतो, ह्या साधारण 20 ते 25 रिटर्न टक्के जो रिटर्न आहे हा आपल्या प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटवरती आपल्याला मिळतो. तर आम्ही नक्की तुम्हाला विनंती करतो, तुम्ही नक्की क्रेडाईच्या ह्या एक्सपोला भेट द्या, अवश्य भेट द्या. इकडे ठाण्याची लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने इकडे उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला देत आहात. आपणही संधी गमावू नका आणि लवकरात लवकर संकल्प लँडमार्कच्या या आमच्या स्टॉलला व्हिजिट करून आपला सेकंड होमसाठी प्लॉट जो आहे तो नक्की बुक करा अवश्य.
ठाण्यामध्ये छान रिस्पॉन्स मिळतोय, कस्टमर छान येत आहेत. आपल्याकडे बरेच 14 ऑनगोईंग साईट्स आहेत, आपण ते घेऊन आलो आहेत. काही अपकमिंग प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये ठाण्यातल्या लोकांनी छान रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि आपल्याकडे कमर्शियल प्लस रेसिडेन्शियल असे प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये 2 BHK, 3 BHK, 4 BHK आणि 5 BHK असं आपण घेऊन आलो आहोत ठाण्यातील मुंबईकरांसाठी. आणि कमर्शियलमध्ये आपल्याकडे 300 स्क्वेअर फूटपासून ते अनलिमिटेड आपल्याकडे शॉप्स आणि ऑफिस स्पेस आपल्याकडे आहेत.
जो व्ह्यूज आहेत, तुमचा सिटी व्ह्यू तुम्ही घ्याल, रिव्हर व्ह्यू घ्याल, हा तुम्हाला लाईफ टाईमसाठी ऑब्स्ट्रक्शन काहीच राहणार नाही, because माझा थ्री साईड ओपन व्ह्यू राहील. सो त्या व्ह्यूजसाठी तुम्ही एकदा आले तर तुम्हाला एक पीस ऑफ माइंड राहील. तुमचं व्हेंटिलेशन कुठे कॉम्प्रोमाइज होणार नाही, तुमचा व्ह्यू कुठे कॉम्प्रोमाइज होणार नाही. आणि ओव्हरऑल आपला जो प्रोजेक्ट आहे तो तिथे तुम्हाला ग्रीनरी, स्पेस ते सगळं तुम्हाला भेटून जाईल.
अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे ना, आपण एक मोठे गेटेड कम्युनिटी देतोय आपण. जसं की आपल्याला कस्टमरला जे रिक्वायरमेंट हवं आहे त्यामध्ये तुम्हाला मिळेल सगळे रिक्वायरमेंट. साधारण 900 स्क्वेअर फीटपासून 1000 स्क्वेअर फीटपर्यंत तुम्हाला 2 BHK उपलब्ध करून देतो आपण. अफोर्डेबल प्राईजमध्ये पण आहे आपल्याकडे.
गेल्या काही वर्षांमध्ये नाशिक हे प्रायमरीली आपल्याला शेती आणि शेतीवर आधारित उद्योगांशी संबंधित शहर म्हणून ओळखलं गेलं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये इथे वायनरीचा उद्योग देखील मोठ्या प्रमाणात फळला आणि फुलला. इथे मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रियलायझेशन होतं आहे. समृद्धी हायवेमुळे आता हे शहर पूर्वी मुंबई आणि इतर शहरांशी कनेक्टिव्हिटी होती, मात्र आता इतर शहरांशी देखील कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे एक प्रकारे नाशिक हे शहर आता अतिशय मध्यवर्ती अशा प्रकारचं शहर झालं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे नाशिकमध्ये आपलं एखादं छोटंसं घर असावं असं आपल्याला सातत्याने वाटत असतं. आणि म्हणून हे जे प्रदर्शन ठाण्यात भरलेलं आहे, तिथे नाशिकचे 25 विकासक सहभागी झाले आहेत. हे सगळे आघाडीचे विकासक आहेत. त्यांचे अनेक प्रकल्प या ठिकाणी त्यांनी प्रदर्शित केलेले आहेत. एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला नाशिकच्या प्रॉपर्टीज बघण्याची संधी ठाणेकरांना उपलब्ध झाली आहे. ठाणेकरांनी निश्चितपणे याला भेट द्यायला हवी.
नाशिकच्या डेव्हलपर्सनी ठाण्यामध्ये येऊन एक प्रदर्शन भरवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, हा प्रयत्न खरोखरच स्तुत्य आहे. आणि मी ठाणेकरांच्या वतीने ठाण्यातल्या नाशिकच्या डेव्हलपर्सचं स्वागत करतो की त्यांचे प्रोजेक्ट अतिशय उत्कृष्ट आहेतच, पण त्याबरोबर हे शहर सध्या भारतातलं एकमेव शहर आहे ज्याची लोकसंख्या 25 लाखापेक्षा जास्त असून सुद्धा त्याचं तापमान सरासरी 25 डिग्रीच्या वरती जात नाही. त्याचबरोबर
अनेक लोकांना इथे आपलं सेकंड होम किंवा फर्स्ट होम इकडे घ्यावंसं वाटतं आणि त्याप्रमाणे अनेक पर्याय या आपल्याला या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे उपलब्ध करून दिले जात आहेत. हे खरोखर ठाणेकरांनी जास्तीत जास्त संख्येने या प्रदर्शनाला भेट देऊन इथे उपलब्ध असलेल्या संधींचा फायदा घेतला पाहिजे.
मी राहतो मुलुंडमध्ये. इथे नाशिकच्या प्रॉपर्टीजचं एक्झिबिशन लागलेलं आहे ठाण्यामध्येच आपल्या. तर तेच आम्ही इथे एक्सप्लोर, नाशिकच्या प्रॉपर्टीज एक्सप्लोर करायला इथे आलेलो आहे, कारण का आम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी नाशिकमध्ये प्रॉपर्टी आम्ही बघतोय. तर इथे खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि इवन खूप बरं वाटलं इथे. बऱ्याच जणांनी इथे पार्टिसिपेशन केलेलं आहे.
नाही, प्रोजेक्ट चांगले आहेत, तसं काय नाही. आता वेगवेगळे बिल्डर वेगवेगळे प्रोजेक्ट उभे करतात. आता लोकांचे डिमांड्स वाढलेले आहेत, त्यांच्या रिक्वायरमेंट वाढलेले आहेत, त्याप्रमाणे वेगवेगळे प्रोजेक्ट ते करत असतात बिल्डर लोक आणि ते आम्हाला दाखवत आहेत, समजावून सांगतायत, हे अशा पद्धतीने आहे, अशा पद्धतीने आहे.
तो ओवरऑल अच्छा ही है, नासिक भी डेवलप हो रहा है अच्छा खासा. और जब ये एक्सप्रेस रोड बन जाएगा, जब एक्सप्रेस हाईवे बन जाएगा, पूरा क्लियर हो जाएगा, तो फिर तो बहुत ज़्यादा बूम करेगा, वो भी बूम करेगा.
नाशिक क्रेडाईच्या वतीने हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आणि ते सक्सेसफुल देखील होतं आहे. अनेक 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 चांगल्या प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे अगदी पहिल्या दिवसापासून ठाणेकर ज्यांना नाशिकमध्ये घर घ्यायचं आहे अशांनी इथे गर्दी केलेली आहे. साहजिकच अशा प्रकारचं ज्यावेळेस मोठं प्रदर्शन भरतं त्यावेळेस अनेकांचे हात त्यासाठी महत्त्वाचे असतात आणि त्यामुळेच हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे उपाध्यक्ष दीपक बागड, सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, मानद सचिव गौरव ठक्कर, कोषाध्यक्ष हितेश पोतदार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते, मॅनेजिंग कमिटीचे सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, यूथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, यूथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गागुर्डे यांनी एकत्र येऊन हे प्रदर्शन यशस्वी केलं आहे. ठाणेकरांनो, 25 तारखेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. टिपटॉप प्लाझामध्ये हे प्रदर्शन आहे, नक्की भेट द्या. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.